हॅलो, कोण बोलतोय?
हां, कोण पाहिजे तुम्हाला?
संग्राम फाटे.
हो.
फाटे साहेब, ती कशाला प्रकरण वाढवताय ती?
कशाचं?
कुर्डवाडीहून बोलतो. त्या गाडीचं.
कुठल्या कुठल्या गाडीचं?
ती तुम्ही ती मध्ये थांबवलेली गाडी त्याला कल्पतरूजवळ.
नाही, ते टेंभुर्णी पोलीस स्टेशनला पोलीस आलेत की, आमचं काय समज आहे?
तुम्ही तिथे तक्रार दिली, तुमच्या तक्रारीवर तर पुढे चालू राहील ना प्रोसेस आता.
हो, कारण तो राशनचा माल आहे, पूर्णपणे राशनचा माल आहे.
अहो ती राशन बरोबर आहे तुमचं म्हणणं, आमच्याकडे कागद पण आहेत, बरोबर आहे. ती आता ती ठीक आहे, सगळं पुढचं झालं. आता तुमचं काय म्हणणं आहे फक्त सांगा मला.
काय नाही, कलेक्टर साहेबाला मी बोलवलेलं आहे उद्या. तुमच्या आडतीवर आता चालूला 25 ते 50 टन माल आहे तिथं, त्याची सगळी चौकशी होणार ना.
हां हां, ती त्याचा नाही प्रश्न, ती होऊ दे की आता जेवढा आमच्याकडे ती स्टॉकला माल आहे तेवढा होऊ दे, त्याचा नाही प्रश्न.
हां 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 हां,
पण मग आता तुम्ही जर इतकं जर उरकत असाल तर नका मला पण तुमच्या विरुद्ध तक्रारी करायला लागतील मग दरोडेखोराच्या, मग काय दरोड्याची केस टाकावं लागेल.
बिनधास्तपणे टाका. आम्ही कुठे तुम्हाला काय म्हणलोय?
कारण तुम्ही जर ऐकायला तयार नाही म्हणत तर कसं काय करायचं मग?
अहो, दरोड्याची टाका किंवा कशाची टाका, मी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे. तुम्ही असं म्हणणार आहे हे आहे आणि ती मी काय तुम्हाला असं किरकोळ वाटलं नाही, समजू नका मला लय. मी दुसऱ्या मिनिटाला नाही कलेक्टर साहेबाला दुसऱ्या मिनिटाला फोन लावून जर तहसीलदाराचा फोन मला रिटर्न येत असेल तर हे पण समजून जावा.
अहो तुम्हाला समजत की हां बरोबर आहे, पण आता कुठं थांबवायला पाहिजे का नाही? हे प्रकरण वाढवण्यात काय अर्थ आहे सांगा.
नाही नाही, वाढच काय हे, आम्ही असं मॅनेज बिनेज कधीच होत नाही कधी कोणाला. तुम्हाला वाईट माहिती असेल, भाया गायकवाड ओळखीच आहे तुमच्या, भाया गायकवाड कुरडूचं, भाया गायकवाड किंवा आपलं मिलन गोपने.
हां, हां, मिलन गोपने माझ्या ओळखीचं आहे.
मग मिलन गोपने आमचा दाजी आहे, त्यांना विचारा काय आहे फाटे म्हणून.
अहो मग आपल्या आपल्यांनी आपल्या ह्यात कशाला तुम्ही वाढवताय असं मला म्हणायचं आहे.
नाहीच वाढवायचं काय आहे, विशेष नाही ना काय वाढवायचं. तुमचं क्लिअर आहे, ऐका की, तुमचं जर क्लिअर असलं तर राहू दे क्लिअर, त्याचं करतो काय आहे आमचं.
तुम्ही थांबवा ना. नाही, क्लिअर तर ह्याचं मला काय म्हणायचं आहे की ना काय तुम्ही थांबवा आता, ही प्रोसेस आहे ना ही थांबवली पाहिजे कुठंतरी. म्हणजे ह्यात तुम्हाला वाढवून काय मिळणार आहे?
बरं.
ही